नमस्कार मित्रांनो, मी आपल्यासमोर आज एक नवीन कविता घेऊन आलेलो आहे. कवितेचं नाव आहे हुल्लडबाजी. आजकाल आपण पाहतो की आजची तरुण पिढी धबधबे पाहायला जातात किंवा समुद्र पाहायला जातात किंवा काहीजण डोंगरावरती चढतात आणि मग त्यांना तो मोह आवरत नाही आणि त्या सेल्फीपायी आपले जीवन संपवून घेतात. अशा तरुणांना एक मार्गदर्शन की त्यांनी यातून काहीतरी सुधारणा घ्यावी एवढीच या कवितेमागची अपेक्षा आहे. चला तर मित्रांनो, ऐकूया कविता हुल्लडबाजी. आजकाल तरुणांची चालते हुल्लडबाजी, नाही कळत त्यांना कसे वागावे स्वतःशी. मोठमोठे मोबाईल घेऊन जातात फिरायशी, सेल्फीसाठी खेळतात आपल्याच जीवनाशी. धबधब्याच्या पाण्यात मोहाने शिरतात, धबधब्याच्या पाण्यात मोहाने शिरतात, अंदाज न येता त्याचं पाण्यात बुडून जातात. काहींचा तर रुबाबच वेगळा असतो, सेल्फीसाठी डोंगरावरच चढून जातो. जाताना जाताना मोठ्या थाटाने जातो, येताना खांद्यावरच त्याचा आणावा लागतो. बीचवर तर काहींना भलताच चेव येतो, समुद्राच्या लाटात जाऊन सेल्फी मारतो. भला मोठा समुद्र मग त्यास आत ओढून घेतो, 2 दिवसांनी हा फुगूनच वर येतो. निसर्ग हा कधीच कोणाला त्रास देत नाही, निसर्ग हा कधीच कोणाला त्रास देत नाही. त्याच्या विरोधात गेलं तर मात्र तो कोणालाही सोडत नाही. आपले मावळे लढले याच दऱ्याखोऱ्यातून, आपले मावळे लढले याच दऱ्याखोऱ्यातून, स्वराज्यासाठी त्यांनी घेतले स्वतःला वाहुनी. तुम्ही त्यांचे आदर्श जरा तरी शिका, तुम्ही त्यांचे आदर्श जरा तरी शिका, सेल्फीसाठी असे प्राण गमावू नका. आई बाबांच्या स्वप्नांचा विचार जरा करा, आई बाबांच्या स्वप्नांचा विचार जरा करा, ते घरी वाट पाहतात हा विचार मनी धरा. हुल्लडबाजी मद्यपान असले प्रकार करू नका, हुल्लडबाजी मद्यपान असले प्रकार करू नका, तुमच्या वेड्यापणाने त्यांना पोरके करू नका. मस्त निसर्ग उघड्या डोळ्यांनी मनसोक्त बघा, सेल्फी लांबूनच काढा आणि सुंदर जीवन जगा, आणि सुंदर जीवन जगा, आणि सुंदर जीवन जगा. धन्यवाद मित्रांनो. कविता कशी वाटली नक्कीच सांगा. पुन्हा भेटू एका नवीन कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.